उपस्थित सर्व भाविक आणि सज्जन, राज्याच्या देशाच्या सीमारेषा ओलांडून प्रधान केंद्रामध्ये आपला बहुमोल वेळ खर्ची घालून निर्माण होणाऱ्या असंख्य मानवी समस्या स्वामी चरणावर सांगण्यासाठी नव्हे, स्वामींचा आशीर्वाद घेण्यासाठी, चिंतामुक्त भयमुक्त जीवन जगण्यासाठी आपला बहुमोल वेळ खर्ची घालून आपण इथे उपस्थित झालात. आत्ताच आपण आरतीपूर्वी ऐक्यमंत्र आणि त्याचं महत्त्व समजून घेण्याचा प्रयत्न केला की आपल्या घरात, गावात, देशात, राज्यामध्ये जर शांतता आणि ऐक्य ठेवलं तर निश्चितपणे पूर्वाश्रमीचं वैभव या देशाला प्राप्त होईल, भारतीय संस्कृती सर्वार्थानं समृद्ध होईल. त्यासाठी एक देशाचं आणि धर्माचं काम म्हणून हा ऐक्यमंत्र आपण कुटुंबनिहाय सर्वांनी दिवसभरात एकदा तरी म्हणावा, त्याची अनुभूती आपण घ्यावी, हे कळकळीचं आवाहन. तसेच आगामी 27 जूनपासून तर 4 जुलैपर्यंत <clears throat> Shri क्षेत्र मथुरा, उत्तर प्रदेश या ठिकाणी अखंड नामसप्ताह भागवताचा सुरू आहे आणि त्या नामसप्ताहाला देशातून, जगातून, राज्यातून आणि विशेषतः महाराष्ट्र राज्याच्या सर्व सेवा केंद्राचे जबाबदार प्रतिनिधी त्यात सहभागी झालेले आहेत आणि हा सहभाग घेऊन आशीर्वाद घेण्यासाठी, जन्मजन्मांतरीचं पुण्य मिळवण्यासाठी, निर्माण होणाऱ्या दैविक, भौतिक, आध्यात्मिक समस्या मुक्ततेसाठी आणि चिंतामुक्त जीवन यशस्वी करण्यासाठी हा नामसप्ताह भगवान श्रीकृष्णांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत आपण करत आहात. त्यानंतर जून ते सप्टेंबर या काळात शेतातील वृक्षारोपण आणि प्रत्येक बांधावर कृषी विभाग, पर्यावरण विभागातर्फे <clears throat> वृक्ष लागवड करण्यात येत आहे आणि हा उपक्रम राबवण्यात येत आहे. त्याआधी या कार्याच्या अंतरंगाकडे वळताना आज आपल्यामध्ये गुरुजन प्रतिनिधी आलेले आहेत. त्यांनी सर्वप्रथम आपला परिचय देऊन घराघरात आणि गावागावात पुढील पिढ्यांवर चांगले संस्कार रुजावेत, घराघरात पुंडलिक आणि श्रावणबाळ तयार व्हावेत. येणाऱ्या एकादशीला कोट्यावधी माणसं पंढरपूरला पांडुरंगाकडे जातात, पण आमचं म्हणणं आहे पांडुरंग जेव्हा समजेल तेव्हा समजेल. सर्वप्रथम पुंडलिक तयार झाला तर पांडुरंगाचं महत्त्व राहील. म्हणून पुंडलिक तयार होणं आणि श्रावणबाळ तयार होणं अगत्याचं आहे आणि त्यासाठी आपलं वार्धक्य, आपलं म्हातारपण पुढील पिढ्यांवर अवलंबून आहे आणि पुढील पिढी ही सक्षम, सुसंस्कारित आणि कर्तव्यदक्ष बनवणं हे संस्काराचा महिमा आहे. म्हणून संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल. या <clears throat> कृतीनुसार या देशातील आमचे सर्व गुरुजन प्रतिनिधी शाळा विद्यापीठांना भेटी देतात, शिक्षक पालक विद्यार्थ्यांना एकत्र आणतात आणि त्यांना निर्व्यसनी पिढी, कर्तव्यदक्ष पिढी म्हणून सातत्यानं मार्गदर्शन करत असतात, तरच देश आणि धर्म टिकेल. म्हणून आपणाला कळकळीचं निवेदन आहे की नव्या पिढीकडे आपणाला झुकतं माप आणि लक्ष द्यावं लागेल. त्यांनी काही ग्रंथ ते दाखवत आहेत, या ग्रंथांचं महत्त्व अबाधित ठेवण्यासाठी अलीकडे मोबाईल आणि टीव्हीमुळं वाचन संस्कृती फार कमकुवत झालेली आहे आणि ही वाचन संस्कृती वाढवायची असेल तर ग्रंथ वाचले तर संत समजतील आणि संत समजले तर भगवंताकडे जाता येईल. म्हणून ग्रंथ, संत आणि भगवंत ही एक जीवनाची तेरीज आहे आणि ही सुव्यवस्थितपणे आमच्या गुरुजनांनी सर्वांपर्यंत पोचवावी हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग या ठिकाणी प्रश्न उत्तरात मार्गदर्शन करणारे प्रतिनिधी आपल्यात आलेले आहेत आणि हा उपक्रम सूर्योदय ते सूर्यास्तापर्यंत दर गुरुवार रविवारी इथे चालू असतो. म्हणून आपला बहुमोल वेळ चांगल्या कामी खर्ची घालण्यासाठी आमचे प्रतिनिधी आपल्याशी संवाद साधण्याला सज्ज आहेत आणि हे विनामूल्य काम करतात. हे सगळे विभाग हे आपणाला माहीत असावं. म्हणून आपण या वेळेचा, सेवेचा कृपया लाभ घ्यावा आणि आपण दुःखमुक्त, चिंतामुक्त होण्यासाठी स्वामी महाराजांची सेवा कशी करावी. स्वामी सेवेकरी मग बऱ्याच जणांनी हात वरती केले. ही आनंदाची बाब आहे, सौभाग्याची बाब आहे. आणि घराघरात जर सेवेकरी तयार झाले तर त्या घराच्या वाट्याला दुःख येणार नाही. या कार्याचा हा दृष्टिकोन आहे, गाव तेथे केंद्र आणि घर तेथे सेवेकरी. ही संज्ञा जर आपण त्याची पूर्तता केली तर पुन्हा चांगले दिवस यायला वेळ लागणार नाही आणि माणुसकीची संस्कृती जिवंत राहायला वेळ लागणार नाही. म्हणून त्यासाठी हा सर्व खटाटोप या विभागातून केला जातो. तर पुढचा विभाग या ठिकाणी विवाह मंडळ आलेला आहे. आज अनेक प्रश्न मुलामुलींच्या ऐरणीवर आहेत. आजच्या मितीला पालक हतबल झालेले आहेत की मुलामुलींची विवाह करणं खूप अवघड गोष्ट आहे. त्यातही मिळाली चांगली सूनबाई तर ठीक, खट्याळ सूनबाई मिळाली तर काय होईल हे ज्योतिषांनी आपल्याला सांगण्याचं प्रयोजन नाही. म्हणून हा अत्यंत नाजूक आणि महत्त्वाचा मुद्दा विवाह मंडळातून हाताळला जातो. इथे प्रति गुरुवार रविवारी विवाह मंडळ काम करतं आहे आणि अशीच मंडळं गाव पातळीवर आपणाला जर उभी केली तर त्या त्या गावात असणाऱ्या वधूवरांचा प्रश्न 100% मार्गी लागेल. म्हणून पोक्त वयाचे आणि बुद्धीचे जे काही पुरुष प्रतिनिधी, भगिनी प्रतिनिधी आहेत त्यांनी यात लक्ष घालावं आणि बिना हुंड्यानं, बिना सोन्या नाण्यानं, अति अल्प खर्चानं साखरपुड्यात मुलामुलींची विवाह करावेत. हुंडा मागू नये. मान पान सन्मान अपमान या गोष्टी विसर्जित कराव्यात तर तुम्हाला सुख मिळेल. म्हणून हे विचार आपण नव्या पिढ्यांपर्यंत कृपया पोचवावेत. अनिष्ट चाली रीती प्रथा दुरुस्त कराव्यात हे कळकळीचं आवाहन आहे. म्हणून या कार्यातून गेल्या 70 ते 80 वर्षात स्वामींच्या कृपेनं एकही घटस्फोट फारकती झालेल्या नाहीत. म्हणून जीवित सुखी करायचं असेल तर आपण विवाह मंडळं गावोगावी उभी करावीत. भारतात महाराष्ट्रात जेवढ्या ग्रामपंचायती आहेत तेथील सदस्यांनी विवाह मंडळाला विशेष उपक्रम त्यांनी राबवावेत की जेणेकरून गावाचा विकास होईल.
म्हणून आपणाला निवेदन आहे की आपण संबंधित प्रतिनिधींमार्फत विवाह मंडळं उभी करावीत आणि गावाला विकासाकडे सर्वांगीण दृष्टीनं न्यावं हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग या ठिकाणी कृषी प्रतिनिधी आलेले आहेत आणि आत्ताच सांगितलं की या जून ते सप्टेंबर या काळात शेताच्या बांधाबांधावर जाऊन पर्यावरण आणि शेती याचं महत्त्व अबाधित ठेवून वृक्ष लागवड आपणाला करणं क्रमप्राप्त आहे. आपण बघता काही दशकांपासून तुम्हाला चिमण्यां संख्या घटलेली दिसते, त्याला कारण मोबाईल, त्याला कारण TV. या TV आणि मोबाईलच्या रेंजमुळं पशु आणि पक्षी यांची संख्या घटलेली आहे. ती रेंज एवढी विषारी आहे की त्या चिमण्या केव्हा मरून पडतात ते कळत नाही. हे अत्यंत घातक, जेवढं सोपं तेवढं अवघड, पण त्याचा वापर कमीत कमी आपण करावा हे कळकळीचं आवाहन त्यातून केलेलं आहे. मोबाईलचा वापर जो जेवढा कमी करेल त्याला हृदयविकार होणार नाही, म्हणून आपण त्याचा कमीत कमी वापर करावा. अनाठाई आणि अतिशयोक्ती या गोष्टी टाळाव्यात हे सुज्ञ माणसांना फार सांगण्याची आवश्यकता नाही. म्हणून आपणाला या कृषी आणि पर्यावरण प्रकृती विभागातून हाही संदेश सर्वांपर्यंत कृपया आपण पोचवावा हे कळकळीचं आवाहन. पाठोपाठ आरोग्य प्रतिनिधी डॉक्टर लोक आलेले आहेत आणि इथे प्रतिगुरुवार रविवारी सुमारे कमीत कमी 100 तरी रुग्ण cancer चे असतात. आजही सकाळी बरेच रुग्ण होते. कॅन्सरमुक्त जीवन जगायचं असेल बिना केमो, बिना शस्त्रक्रिया, बिना वेदना असणारा दवा इथे उपलब्ध आहे. आणि हा दवा जर आपण वापर केला तर सुमारे 40 दिवसात ठणठणीत ते रुग्ण बरे होतात. अर्थात औषधं थोडी कडू तुरट आहेत, म्हणून तिथे रानभेंडी, सप्तरंगी, वेखंड हे सगळ्या प्रकारचे cancer बरा करणारी दवा इथे उपलब्ध आहेत. म्हणून आपण त्या दव्याचा गोरगरिबांपर्यंत लाभ कसा होईल, कारण एक केमो करायचा म्हटला तर 80,000 रुपये लागतात, असे कितीतरी केमो करावे लागतात. परंतु या दव्यासमोर केमो करण्याची आवश्यकता नाही, शस्त्रक्रिया करण्याची गरज नाही. औषधं थोडी तुरट कडू आहे एवढंच, ते डोळे झाकून घ्यावे लागतात, एवढाच फक्त फरक आहे. म्हणून आपण कृपया याकडे लक्ष द्यावं. गोरगरिबांना ही नवसंजीवनी आहे, त्याचा लाभ सर्वांना घेता यावा म्हणून आपण श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वरी मोरेदादा आरोग्यधाम बांधत आहोत, ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे आणि सिंहस्थापूर्वी लाखो गोरगरिबांना त्याचा लाभ कसा होईल म्हणून त्याचा लोकार्पण सोहळासुद्धा आपण त्या काळात करणार आहोत. असंख्य डॉक्टर प्रत्येक विभागाचे मोफत माफक दरात सेवा द्यायला तयार आहेत. त्या दृष्टीनं आपण त्यासाठी या विभागाकडे संवाद आणि संपर्क करावा हे कळकळीचं आवाहन. तर पुढचा विभाग वास्तुतज्ञ प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन वास्तूतलं वास्तू पण टिकवायचं असेल आणि त्या वास्तूमध्ये सौख्य, समाधान, आरोग्य मिळवायचं असेल तर ज्ञानदान 1 ते 4 ग्रंथांची जर पानं चाळली तर आपणाला तोडफोड न करता आपणाला वास्तूचं वास्तूपण समृद्ध करता येतं. असंही आढळलं की बऱ्याच वेळा वास्तूमध्ये बंद पडलेली घड्याळं असतात, फुटलेली भांडी आहेत, तुटलेल्या चपला आहेत, फाटलेले कपडे आहेत, घरात किचनला काळ्या रंगाचा कडप्पा लावलेला आहे. इथे बसलेल्या भगिनींच्या स्वयंपाक कक्षाला ज्यांच्या काळा दगड लावलेला आहे त्यांनी कृपया हात वरती करावा, म्हणजे मला त्यांना उपाय सांगता येईल. बरेच हात वरती आलेले आहेत. घरी गेल्यावर तो काळा दगड फोडू तोडू नका, त्याला पिवळा किंवा पांढरा जर ऑइल पेंट मारला तर तोडफोड करण्याची गरज नाही. रंग दिल्याबरोबर त्या मिनिटाला तिथली साडेसाती संपली असं म्हणायला अतिशयोक्ती नाही. म्हणून अत्यंत सोप्या साध्या पद्धतीत यावर उपाययोजना या कार्यानं आपणापुढे संबोधित केलेली आहे, त्याचा आपण कृपया लाभ घ्यावा. तर पुढचा विभाग कायदेशीर सल्लागार प्रतिनिधी आलेले असतील, त्यांनी आपला परिचय द्यावा. हे स्वामींचं कार्य कायद्याच्या चाकोरीतून जनतेपर्यंत पोचलं जावं, अनेक अनभिज्ञता असणाऱ्या बाबी त्याला चालना मिळावी, त्यासाठी हा सर्व खटाटोप कायद्याच्या चाकोरीतून केला जातो, हे कळकळीचं आवाहन. त्यांच्यासोबत प्रशासकीय कामकाज आणि प्रशिक्षण प्रतिनिधी आलेले आहेत, त्यांनी आपला परिचय देऊन ज्यांना प्रशिक्षण घ्यायचं आहे मार्गाचं, ज्यांना सेवेकरी व्हायचं आहे, ज्यांना पंचांग हस्तशास्त्र, स्वरशास्त्र, संख्याशास्त्र, वास्तुशास्त्र शिकायचं आहे, त्यांनी आमच्या प्रतिनिधींशी दिवसभरासाठी संवाद साधावा आणि पुढे घडणारे जे उपक्रम आहेत त्या संदर्भात त्या अधिक माहिती आपणास देऊ इच्छित आहेत. सोबत स्वयंरोजगार प्रतिनिधी, पर्यावरण प्रकृती प्रतिनिधी, गोवंश विभाग प्रतिनिधी, माहिती तंत्रज्ञान प्रतिनिधी, युवा प्रबोधन प्रतिनिधी, दुर्गा अभियान प्रतिनिधी, देश विदेश अभियान प्रतिनिधी हे सर्व आलेले आहेत. त्यांनी आपला परिचय देऊन हे कार्य जनमानसापर्यंत डोळस आणि प्रामाणिकपणानं आणि पारदर्शक कृतीनं ते जनतेपर्यंत पोचवावं हे कळकळीचं आवाहन. पुढचा विभाग याज्ञिकी प्रतिनिधी आलेले आहेत. ते ध्वज आणि भूकंप होऊ नये हे यंत्र दाखवत आहेत. अत्यंत सोप्या साध्या पद्धतीत भूकंपरहित जीवन आपणाला जगता येतं. आणि वादळ थांबवायचं असेल तर हा मारुती रायाचा ध्वज, त्याखाली मारुतीचं स्तोत्र, हनुमान चालीसा जर आपण पठन केलं तर मोजून 3 मिनिटात वादळ थांबतं. म्हणून ज्या ज्या भागात मोठी वादळं होतात त्या त्या ठिकाणी सेवेकऱ्यांनी ही गोष्ट सर्वांच्या लक्षात आणून द्यावी आणि स्वतः त्यात सहभाग घेऊन यात ही माहिती द्यावी हे कळकळीचं आवाहन. शेवटचा विभाग मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती आमच्या माता भगिनींनी जिवंत नव्हे समृद्ध केलेला विभाग आहे. म्हणून या देशाला भारत माता का म्हणतात? केवळ आमच्या भारतीय माता भगिनींमुळं. म्हणून त्यांनी मराठी अस्मिता आणि भारतीय संस्कृती पुढील पिढ्यांना, नव्या पिढ्यांना ती पोचवावी, अबाधित ठेवावी. भारत मातेचं अनन्यसाधारण महत्त्व कॉन्व्हेंटमध्ये शिकणाऱ्या पुढील पिढ्यांना आपण सांगावं. वर्षभरात येणारे सण, वार, व्रत, वैकल्य, कुलधर्म, कुलाचार, गोत्र, देवी, खंडोबा आणि त्याचं महत्त्व या विभागातून सांगितलं जातं. त्यातही आज अनेक भगिनी 2 प्रश्न घेऊन आलेले आहेत. एक वाढती समस्या व्यसनाधीनतेची आहे. अनेक कुटुंबामध्ये चोरून व्यसनं केली जातात. कोणी मद्यपान करतं, कोणी धूम्रपान करतं, कोणी गुटखा खातं, कोणी अनेक प्रकारची व्यसनं करतात. त्या व्यसनांचा पर्दाफाश करण्यासाठी इथे शंकराची पिंड आणि रुद्रयंत्र आहे. त्या रुद्रयंत्रावर जर आपण महिम्न वाचून अभिषेक पाण्याचा करून ते तीर्थ हट्टी, तापट, आजारी, विकलांग, मद्यपी, धूम्रपी, मांसाहारी लोकांना ते तीर्थ दिलं, मोजून महिन्याभरात सुंटे वाचून खोकला जातो. आणि घर बसल्या तुमच्या सदस्यांना तुम्ही शाकाहारी निर्व्यसनी बनवू शकता, एवढं सामर्थ्य या सेवेत आहे. यामध्ये आमच्या सर्व माता भगिनींनी थोडासा वेळ कुटुंबासाठी द्यावा, यासाठी द्यावा, हे कळकळीचं आवाहन. दुसरा प्रश्न, डोक्यावर वाढणारं कर्ज. अनेक कारणांमुळं माणसं, कुटुंब कर्जबाजारी होत आहेत. काही स्पर्धेमुळं आहेत, काही व्यसनांमुळं आहेत, काही ईर्षेमुळं आहेत, काही अनभिज्ञपणामुळं आहेत. म्हणून आपण वळूया श्रीयंत्राकडे. हे श्रीयंत्र आहे, हे लक्ष्मीनारायणांचं आसन आहे आणि याची विशेष सेवा आपल्या नित्यसेवेत दिलेली आहे. हे लक्ष्मीनारायणांचं आसन असल्यामुळं रोज आमच्या बऱ्याच भगिनी याची उपासना करतात. दर पौर्णिमेला त्याचं विशेष पूजन करून एक वाटीभर शिरा बनवतात सत्यनारायणाचा, 3 सुपाऱ्या पाटावर मांडतात. ही मराठी 5 अध्याय सत्यनारायणाची पोथी वाचतात आणि साध्या सोप्या बिना खर्चाचा सत्यनारायण करतात. तथापि ज्या भगिनी प्रतिपौर्णिमेला स्वतः सत्यनारायण करतात, कृपया त्यांनी हात वरती करावे. धन्यवाद. थोडेसे हात वरती आलेत, परंतु हात वरती नसणाऱ्या भगिनींना हे कोण सांगेल? म्हणून हात वरती असणाऱ्या भगिनींनी शेजारी बसलेल्या भगिनींना तुम्ही जे करता तो उपक्रम त्यांना सांगितला तर तुम्हालाही आणि त्यांनाही दोघांनाही त्याचा दुवा मिळेल, त्याचं पुण्य मिळेल. आणि दुसऱ्याचं समाधान करणं हे फार मोठं भला करो भला होगा या उक्तीप्रमाणे आपणाला त्याची फळं चांगलीच मिळतील यात दुमत नाही. म्हणून येणेप्रमाणे आपण सेवेकरी होताना हा दर पौर्णिमेचा हा श्रीयंत्राचा उपाय प्रति भगिनींनी घरच्या घरी करावा. रोज पंचमहायज्ञ करावेत. गाईला घासभर अन्न द्यावं, कावळ्याला घासभर अन्न द्यावं, अग्नीला थोडंसं तूप, शेगडी चूल नसेल तर पेपरला लावून तूप कागदावर टाकून तो कागद पेटवावा, अग्नीला तूप मिळालं, देवयज्ञ झाला. 2 बोटात साखर मावेन एवढी मुंग्यांना कोपऱ्यात घालावी, त्याला भूतयज्ञ म्हणतात. दिवसभरात आपण चांगल्या व्यक्तीला चहापान किंवा अन्नदान करतो.
तसं अन्नदान करावं. आणि ज्यांना ते शक्य नाही तर या कार्यानं गाणगापूर, पिठापूर, कुरवपूर, नरसोबाची वाडी या ठिकाणी दत्तक्षेत्रात होणारे अन्नदान तिथे 12 महिने 24 तास महाप्रसाद दिला जातो आलेल्या भाविकांना. अधिक माहिती आमचे प्रशासकीय कामकाज प्रतिनिधी आपणाशी संबोधित करतील आणि त्यानुसार आपण त्या क्षेत्राला अवश्य भेटी द्याव्यात हे कळकळीचं आवाहन. अशा अनेक बाबी सांगण्यासारख्या आहेत, परंतु आपण बरेच जण काही दर्शनार्थी आहात, काही प्रश्न विचारण्यासाठी आलेले आहेत, त्यांच्यात फार वेळ आम्ही आपणाला अडकवत नाही. म्हणून आपण या 18 विभागांपैकी जो विभाग आपणाला आवडेल त्या विभागात आपण कृपया आपल्या इच्छेनं काम करावं, दिव्यानं दिवा लावावा, ज्योतीनं ज्योत लावावी आणि महिन्याकाठी कमीत कमी 10 सेवेकरी आपण घडवावेत. त्या 10 जणांचं पुण्य आपल्या खात्यावर निश्चितपणे जमा होईल यात दुमत नाही. वेळेला विराम करून पुनश्च पुढील येणारी गुरुपौर्णिमा आहे, परवा एकादशी आहे 6 तारखेला, आषाढी एकादशी आहे. त्या दिवशी लाखो भाविक विठ्ठलाचं दर्शन घेतात. कोणी पंढरपूरला पायी जातं, कोणी गावात असणाऱ्या विठ्ठल मंदिरात दर्शन घेतात. परंतु आपण सर्व भाविकांनी भगवान विठ्ठल हे स्वामी महाराजच आहेत, हे वेगळे नाहीत. म्हणून त्यांचं जरी दर्शन घेतलं तर विठ्ठलाचं दर्शन घेतल्याचं पुण्य आपणाला मिळणार आहे. म्हणून तुम्ही स्वामींची बखर वाचली असेल. नगरला एक 80 वर्षाच्या मातोश्री दर एकादशीला पंढरपूरला जायच्या, पण वयोमान झालं, त्या akkalkot ला आल्या. स्वामींना कळकळून विनंती केली, स्वामी मी एकादशी कधी चुकवली नाही, आता वय झालंय, आता जाणं होणार नाही, काळजी करू नकोस म्हणे, मी तुला विठ्ठलाचं दर्शन देतो म्हणे. स्वतः कमरेवर हात ठेवून उभे राहिले, तिथे त्या मातोश्रींना विठ्ठलाचं दर्शन झालं. याचा अर्थ काय? तुझे आहे तुझं पाशी, जागा चुकलाशी. विठ्ठल हे स्वामी महाराजच आहेत, हे वेगळं नाही. हे भगवान विष्णूंचा, भगवान श्रीकृष्णांचाच पुढचा आविष्कार आहे, हे वेगळं नाही. हे आपण सर्व सुज्ञ आहात. म्हणून आपण उगाच कुठेतरी तीर्थक्षेत्रात गर्दी चेंगराचेंगरी करण्यापेक्षा अंतर्मनात आपला भाव असा शुद्ध ठेवा की स्वामींच्याच अंतःकरणात आपण विठ्ठलाला बघा, पांडुरंगाला बघा आणि पांडुरंगाचा मंत्र माहिती करून घ्या. बऱ्याच जणांना अजूनही मूळ पांडुरंगाचा मंत्र माहीत नाही.
तुम्ही कधी मंगळवेढ्याला गेला असाल? अफजल खान येण्यापूर्वी मंदिरांची खूप तुटफूट होणार होती, झालेली होती. पण तुळजापूरची देवी आणि पंढरपूरचे पांडुरंग गावकरी खूप हुशार होते. हा चांडाळ येऊन ती मूर्त्या फोडेल म्हणून त्यांनी अज्ञात ठिकाणी त्या मूर्त्या लपवून ठेवल्या. तुळजापूरची देवी लपून ठेवली, पंढरपूरचे पांडुरंग लपून ठेवले ते मंगळवेढ्याला. आजही मंगळवेढ्याला तुम्ही जर त्या पांडुरंगाला स्पर्श केला ते पाय नरम कापसासारखे लागतात आणि त्यांच्या छातीवर पांडुरंगाचा मंत्र मोडी अक्षरात आजही तुम्हाला दिसेल. तो मंत्र असा आहे, श्री वत्सम धारयन वक्षे मुक्तामाला षडाक्षरम. हा पांडुरंगाचा मूळ मंत्र आहे. कमीत कमी आपण एकादशीच्या दिवशी तरी हा मंत्र म्हणा, तुम्हाला पांडुरंगाचा आविष्कार किंवा साक्षात्कार किंवा दर्शन वेगळ्या पद्धतीत नक्कीच घडेल हे सांगायला नको. नामदेव कीर्तन करे पुढे नाचेबा पांडुरंग हे काही खोटं नाही. म्हणून आपली श्रद्धा अधिक मजबूत होण्यासाठी त्या त्या गावामध्ये जी जी स्वामी सेवा केंद्र आहेत त्या दिवशी तुम्ही एकादशीच्या दिवशी हा मंत्र स्वामींसमोर म्हणा, घरी जाईपर्यंत अनुभव काय येतो ते बघा. म्हणून अधिक विस्तारित न बोलता आपला गुरुपौर्णिमा उत्सवसुद्धा त्या दिवसापासून सुरू होतोय आणि जीवनामध्ये गुरूंचं स्थान काही वेगळं आहे. प्रत्येकाला 5 गुरु असतात. पहिले जन्मदाते आईवडील हे गुरु आहेत, प्राथमिक शिक्षण शिकवणारे दुसरे गुरु आहेत, उच्च शिक्षण शिकवणारे तिसरे गुरु आहेत, पायावर उभं करणारे चौथे गुरु आहेत आणि मनाला मनशांतीकडे नेणारे अध्यात्मात हे पाचवे गुरु ज्या माणसाला लाभतील, ज्या व्यक्तीला लाभतील, तो खऱ्या अर्थानं मानव होण्यास पात्र ठरेल. म्हणून मानव व्हायचं असेल तर गुरु, सद्गुरू, परमगुरू, परात्पर गुरु आणि गुरुतत्व ही गुरुप्रणाली ही भारतीय संस्कृतीची मूळ परंपरा आहे. म्हणून त्यात भगवान श्रीकृष्ण असतील, प्रभू रामचंद्र असतील, हे मागे नाही. प्रभू रामचंद्र वयाच्या 5व्या वर्षी विश्वामित्रांच्या आश्रमात शिष्य म्हणून येथे झाले. खरं तर ते परब्रह्म होते, त्यांना ऋषीमुनींकडे जायची जरूर नव्हती. त्यांनी त्यांचं देवपण बाजूला ठेवलं. तसंच भगवान श्रीकृष्णांनी उज्जैनला सांदीपनी ऋषींच्या आश्रमात दीर्घकाळ राहिले.
एकटे राहिले नाही, सवंगड्यांना घेऊन आले. कुणाला जाणू दिलं नाही मी परब्रह्म आहेत किंवा देव आहे म्हणून, असं सुतोवाचसुद्धा केलं नाही. सामान्य माणसांसारखे ते राहिले. म्हणून त्यांचं आजही नाव का निघतं हे त्याची कारण भीमासा कृपया आपण समजून घ्यावी. म्हणून त्यांनी 14 विद्या 64 कला सांदीपनी ऋषींकडून जनतेपर्यंत पोचवल्या, त्यासाठी त्यांना तिथे यावं लागलं. असोच वेळेला विराम करून पुनश्च आपणा सर्वांना येणाऱ्या आषाढी एकादशीसह गुरुपौर्णिमेच्या आगाऊच शुभेच्छा आणि धन्यवाद देऊन हात जोडून आपण प्रार्थना करू. प्रार्थनेनंतर आपण सामुदायिक प्रार्थना म्हणू. प्रार्थना झाल्यावर मौनानं प्रथम पहिल्या गेटनं भगिनी दरबारात स्वामींना उभ्यानं हात जोडतील, वाकल्यानंतर चेंगराचेंगरी होते गर्दीत. तसं होऊ नये. आपण सर्वजण शिस्तीचे भोगते आहात. प्रथम भगिनी वर्ग, नंतर पुरुष वर्ग, त्याप्रमाणे आचरण अनुकरण करतील आणि जेवढं जास्तीत जास्त मौन पाळता येईल तेवढा आपण प्रयत्न करावा. एवढंच कळकळीचं सांगून मौनम सर्वार्थ साधनम या उक्तीचं आपण परिपालन करावं, एवढंच कळकळीचं सांगून सामुदायिकरित्या आपण हात जोडू आणि हे सत्र या ठिकाणी थांबू. श्री स्वामी समर्थ.